रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
जमिनीचा ताबा घ्यायला विरोध केल्याने अकोल्यात सावकाराकडून शेतकऱ्याला ट्रॅक्टरखाली चिरडण्याचा प्रयत्न. पुणे अपघात प्रकरणी दोन पोलीस अधिकाऱ्यांचे निलंबन, तपासात दिरंगाई आणि वरिष्ठांना माहिती न दिल्याचा ठपका. विशाल अग्रवालांचा वकील शरद पवारांचा नितेश राणेंचा आरोप. शिक्षक पदवीधर निवडणुकीसाठी ठाकरे गटाकडून उमेदवारांची घोषणा, अनिल परब, जमो अभ्यंकर रिंगणात. लोकसभा निवडणुकीच्या आज सहाव्या टप्प्याचं मतदान. नागपुरातही ड्रग्ज अँड ड्राईव्ह मद्यधुंद कार चालकाने तिघांना उडवले, तीन महिन्याच्या बाळाची अवस्था गंभीर. कारवाईचा धडाका, लाचखोरांच्या आवळल्या मुसक्या, एस टीमधील अधिकाऱ्यास रंगेहात अटक. भंडाऱ्यातील धान खरेदी केंद्रात घोटाळ्याचा सिलसिला सुरूच, कोट्यावधींच्या घोटाळ्यात तीन केंद्र चालकांना अटक. डोंबिवलीमध्ये झालेल्या दुर्घटनेचे राजकारण करू नये, अंबादास दानवे यांना माझी विनंती, उदय सामंत यांचं वक्तव्य. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने चंद्रपुरात विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन. ठाण्यातील वागळे स्टेशनमध्ये असलेल्या रबर फ्लेक्स प्लेट्स बनवणाऱ्या कंपनीला भीषण आग. अमुदान कंपनीत ब्लास्टमध्ये बेपत्ता असलेल्यांच्या नातेवाईकांची हॉस्पिटलमध्ये गर्दी, मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी होणार डीएनए टेस्ट. श्रीमंतासाठी वेगळा न्याय देण्यात येतो, त्याचा राग येणे साहजिकच आहे, असीम सरोदे यांचं वक्तव्य. साताऱ्यात अतिक्रमण हटवण्यावरून नगरसेवकांचा सातारा नगरपालिकेत ठिय्या. डोंबिवली एमआयडीसी कंपनीच्या मालक मालती मेहताला नाशिकमध्ये अटक. केमिकल कंपन्या जिथे लोकांना धोका नाही अशा ठिकाणी असायला हव्यात, रामदास आठवले यांचं वक्तव्य. वाहन तांत्रिक तपासणी दरम्यान घनसोली बस आगारामध्ये बस पलटी. धुळे जिल्ह्यात सर्रासपणे होत आहे वृक्षांची कत्तल, प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. मराठा आरक्षण मिळाले पाहिजे या मताचा मी नाही, बाळासाहेब थोरात यांचं वक्तव्य. पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाकडून आषाढी यात्रेस येणाऱ्या वारकऱ्यांसाठी नियोजन सुरू. तेरखेडा येथे फटाका कारखान्यात स्फोट. अवकाळी पाऊस, धुके यांचा जांभूळ फळांवर परिणाम, फळ विक्रेत्यांचे मोठे नुकसान. पोर्शे अपघात प्रकरणी पोलिसांकडून निष्काळजीपणा झाला, आयुक्तांची कबुली. राज्याच्या त्र्याहत्तर टक्के भाग दुष्काळाच्या छायेत, राज्यकर्त्यांचे दुर्लक्ष, शरद पवारांचा आरोप.